नगर सोलापूर महामार्गावर कार आणि ट्रॅक्टरची समोरासमोर धडक होऊन एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नगर सोलापूर महामार्गावर दरेवाडीजवळ तुक्कड ओढ्याच्या पुढे सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामामुळे एकेरी वाहतूक सुरू असताना ट्रॅक्टरने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून आलेल्या मारुती स्विफ्ट कारला जोराची धडक दिली. भीषण अपघात होऊन कार चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. प्रमोद कवळे असं मयत कार चालकाचं नाव आहे. मयत कवळे हे आपल्या मारुती स्विफ्ट कारने नगरमध्ये एका हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी आले होते. ते नगरहून पुन्हा गावाकडे जात असताना दरेवाडीजवळ तुक्कड ओढ्याच्या पुढे उड्डाणपुलाच्या कामामुळे एकेरी वाहतूक सुरू होती. ते तेथून जात असताना समोरूनच नगरच्या दिशेनं येणाऱ्या एका ट्रॅक्टरने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याच्या नादात या कारला धडक दिली. त्यात कार चालवत असलेले कवळे गंभीर जखमी झाले. त्यांना नातेवाईकांनी उपचारासाठी तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मयत कवळे यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, दोन मुलं, एक मुलगी असा परिवार आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.